पणाश युनिसेक्स सलून पुण्यातील किवळे येथील प्रशस्त आणि सर्व सुविधायुक्त एकमेव सलून. एकच नाव आणि ते म्हणजे Panache unisex male female salon. खूप साऱ्या सुविधा आम्ही देणार आहोत आपल्याला आणि तेही डिस्काउंट दरामध्ये. ओनर ज्योती प्रीतम कदम दोन हजार अठरा पासून या क्षेत्रात काम करत असून त्यांचा संपर्क क्रमांक आहे ब्याऐंशी सदोतीस अठरा एकोणीस त्र्याऐंशी हा असून त्यांचा मेल I D आहे पणाश शून्य बत्तीस at the rate Gmail dot com हा आहे. आमचा पत्ता अश्मन प्राईड, शॉप नंबर पाच आणि सहा, विकास नगर, किवळे, तालुका हवेली, जिल्हा पुणे, पिनकोड एक्केचाळीस एकवीस शून्य एक. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आमच्या दर्जेदार कामाची खात्री करून घ्या. दर्जेदार क्वालिटीसाठी एकच नाव, Panache unisex male female salon.
Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
पिंपरी चिंचवड समाजवादी पक्षाच्या शहराध्यक्षपदी बी डी यादव यांची नियुक्ती करण्यात आली आहे. काल मुंबईमध्ये त्यांची नियुक्ती समाजवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि आमदार अबू असीम आझमी यांनी पुणे जिल्हा प्रभारी अनिस अहमद यांच्याशी सल्लामसलत करून केली आहे. याशिवाय पिंपरी चिंचवड समाजवादी पार्टी अल्पसंख्याक विभागाच्या शहराध्यक्षपदी हसमुद्दीन अन्सारी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. अन्सारी हे व्यापारी आहेत. अबू आझमी यांनी हिंदू आणि मुस्लिम दोघांचाही समतोल साधत हा निर्णय घेतला आहे. यावेळी चिंचवड विधानसभा समाजवादी पक्षाचे अध्यक्ष रवी यादव, हसमुद्दीन अन्सारी, गणौर साहनी, महादेव वाजे आदी उपस्थित होते. बी डी यादव यांच्या नियुक्तीचे वृत्त पसरताच त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. पक्षाशी एकनिष्ठ राहून संघटन मजबूत करू आणि पक्षाच्या मार्गदर्शक तत्वानुसार काम करू आणि राष्ट्रीय अध्यक्ष अखिलेश यादव यांचे विचार पुढे नेऊ अशी ग्वाही शहराध्यक्ष बी डी यादव यांनी यावेळी प्रदेशाध्यक्ष अबू आझमी यांना दिली आहे. पाहुयात कोण आहेत बी डी यादव. बी डी यादव हे उच्च शिक्षित अभियंता आहेत. ते एक प्रसिद्ध सरकारी कंत्राटदार आहेत, कुशल व्यापारी आहेत. विविध धार्मिक आणि सामाजिक कार्यात त्यांचा सक्रिय सहभाग असतो. त्यांनी अनेक शैक्षणिक संस्थांमध्ये गरीब मुलांना शिक्षणासाठी हातभार लावला. अखिल भारतवर्षीय यादव युवा महासभेचे ते गेल्या अनेक वर्षांपासून जिल्हाध्यक्ष म्हणून कार्य करत आहेत. पिंपरी चिंचवड शहरातील उत्तर भारतीय समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून त्यांची गणना होते. उत्तर भारतीयांमध्ये त्यांच्या शब्दाला मान आहे. पाहुयात लोकसभा निवडणुकीबाबत बी डी यादव काय म्हणाले. समाजवादी पक्षाचे शहराध्यक्ष बी डी यादव यांनी मावळ आणि शिरूर लोकसभा निवडणुकीबाबत प्रतिक्रिया देताना समाजवादी पक्ष हा इंडिया आघाडीचा घटक पक्ष असल्याचं म्हटलं आहे. मावळ लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार संजोग वाघेरे पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे शिरूर लोकसभेचे अधिकृत उमेदवार खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांना संपूर्ण पाठिंबा देणार आहे. मी घरोघरी जाऊन उत्तर भारतीय आणि मुस्लिम समाजातील मतदारांना भेटून संजोग वाघेरे पाटील आणि डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या बाजूने मतदान करण्याचे आवाहन करणार आहे, असे आदेशही आमचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष अबू आझमी यांनी आम्हाला दिले आहेत. पिंपरी चिंचवड शहरात सुमारे तीन लाख उत्तर भारतीय मतदार निर्णायक भूमिका बजावतात. बी डी यादव यांच्या नियुक्तीचा फायदा दोन्ही उमेदवारांना होणार असून इंडिया आघाडीच्या दोन्ही उमेदवारांना विजयी करण्यासाठी समाजवादी पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता रात्रंदिवस काम करेल, असेही त्यांनी यावेळेस आवर्जून सांगितले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.